ए चल पटपट, लोक चालले सोयाबीन काढायचं. तुझं काय असतं का माग सगळ्याच्या जिथे तिथं मागं मागं करते.
झाली की सोयाबीन, तुला गोळा करायची, मी नाही करणार.
चल लवकर तिकडे. मागं नाही गोळा करायची पळते हे मी.
बाया पवायचं रे, हाय हाय.
चल,
हा, पडायला काय मी पवायला काय
पाणी बी काळं झालं दिसायला लागलं या.
त्याच्या डोळ्यात काय गेलंय का रे?
काय गेले का बघ बरं.
सोयाबीन गेली वाटलं काय की.
अरे चल तिकडे गपचे पुढी बघते बघ, बघ कुठे गेली माणसं.
कसलं आहे पाणी?
चल चल पुढी.
गोर पाणी आहे उलट.
नाटकच करते नाही, असं झालं तसं झालं.
केलं नाही का काम लगेच?
ते तुका बसवणार अगोदर. चल, नुसती नाटकं करा द्यावा तुला. तिकडे चल, उठ लवकर, उठ खाली, चल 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 म्हणतो, चल
नाही बाबा, बसू दे. नग नग रा मी हाणत असते मग.
चल लवकर, सोयाबीन गोळा करायची, चल लवकर.
जाय तुझी तू. मी गोळा नाही, मी सोयाबीन काढाय फक्त पैसे घ्यायला आहे.
माणस होय होय पैसे घ्यायला चल लवकर, माणसं वाट बघायला माझी. चल, आंटीवर तर गोळा करू लागायत नाही, मायला एका ठेपा द्यावा जमत नाही का मागा.
जा बरं भैड्या. मग दिलाय की जणू दुसऱ्या गा रानात.
चल उठ लवकर, चल ना खाली, सीताफळा खाली.
गप बरं भैया. नका मला कळतं का एकदा पहिला घुस
अगं सीताफळा खाली चल चल लवकर.
सीताफळ आहेत करून नाही मला खायची.
काय नाही खायचे, उठ लवकर, चल खाली.
मग खातच होता जाऊन स्वतः.
नुसतं खायला पाहिजे म्हणते, उठ लवकर.
मग कधी म्हणले आता खायला? तू चुकलं का? मी हाणून बघ मग.
तू चुकला, उठ लवकर, चल ना.
दुखायले रे माझं.
दुखायचे.